माहेरी लग्न असताना तू आता जाऊ नको, आपण दोघेही नंतर जाऊ, असे सांगण्याच्या कारणावरून सासू सासरे मेव्हण्याने चिडून जाऊन जावयाला लोखंडी सळईने बेदम मारहाण करून जखमी केले. याबाबत राजेंद्र वाल्मिकी यांनी उत्तमनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी सासरे मनोज हरिसिंह, सासू मेव्हणा राजकुमार हरिसिंह यांच्यावर गुन्हा दाखल केला. हा प्रकार कोंढवे धावडे येथील भैरवनाथ नगर येथे आठ जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी राजेंद्र वाल्मिकी यांची पत्नी आशा हिच्या माहेरी लग्नाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी आशा हिला माहेरी जायचे होते. तेव्हा राजेंद्र आपल्या पत्नीला म्हणाले की लग्नासाठी आता तू जाऊ नकोस, आपण दोघेही नंतर जाऊ, असे म्हणाले. हे समजल्यावर फिर्यादीचे सासू सासरे फिर्यादीच्या घरी आले. तुम्ही आशा हिला आता माहेरी का पाठवत नाही या कारणावरून चिडून जाऊन फिर्यादी यांना शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. यावेळी फिर्यादीचा मेव्हणा राजकुमार याने त्याच्याकडील लोखंडी सळईने फिर्यादी यांच्या डाव्या हाताच्या पंजास मारून जखमी केले. पोलीस हवालदार भगत तपास करीत आहेत.